इयत्ता 8वी मराठीसाठी स्थूल वाचनाचा भाग बघूयात. धडा आहे 10वा, लिओनार्दो दा व्हिंची. स्थूल वाचन या अंतर्गत दिलेला हा पाठ अच्युत गोडबोले यांनी लिहिलेला आहे. अच्युत गोडबोलेंचा जन्म आहे 1950 आणि त्याबरोबर दीपा देशमुख नावाच्या लेखिका आहेत, त्यांचंही या लिहिण्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे. 1967ला त्यांचा जन्म झालेला दिसतो. अच्युत गोडबोले यांची माहिती पाहूयात. अच्युत गोडबोले प्रसिद्ध लेखक, माहिती तंत्रज्ञान व अर्थशास्त्राचे तज्ज्ञ. त्यांनी मराठी वृत्तपत्रे, नियतकालिकामध्ये विपुल प्रमाणात लेखन व स्तंभलेखन केले आहे. त्यांचा कॅनव्हास, किमयागार, ग्रेट भेट, झुपुर्झा भाग 1, 2, 3, नादवेध, बोर्डरूम, मनकल्लोळ भाग 1 व 2, मुसाफिर, जग बदलणारे 12 जिनियस, ज्ञानोदय, मनात अशी अनेक पुस्तके प्रसिद्ध आहेत. दुसऱ्या लेखिका दीपा देशमुख प्रस्तुत पाठाच्या सहलेखिका आहेत. त्यांनी अच्युत गोडबोले यांच्यासह अनेक पुस्तकांचे लेखन केले आहे. तसेच त्यांचे स्वतंत्र लेखनही प्रसिद्ध आहे. जागतिक कीर्तीचे चित्रकार लिओनार्दो दा व्हिंची यांचे बालपण, विविध विषयांमध्ये त्यांना असणारी विलक्षण गती आणि चित्रकलेच्या परिपूर्ण आविष्कारासाठी त्यांनी केलेला अभ्यास याची माहिती या पाठातून मिळते. लिओनार्दो यांनी विविध विषयाच्या अभ्यासातून आणि संशोधनातून काढलेली टिपणे अभ्यासकांना आजही कशी उपयुक्त ठरत आहेत हे या पाठातून स्पष्ट होते. प्रस्तुत पाठ किशोर मे 2017 या मासिकातून घेतलेला आहे. आपण पाठाकडे वळूयात. लिओनार्दो दा व्हिंची नावाचा एक जगप्रसिद्ध चित्रकार आहे, ज्याचं मोनालिसाचं आणि लास्ट सपर नावाचं एक चित्र आहे, जगप्रसिद्ध आहे आणि अनेक गोष्टीसाठी तो प्रसिद्ध आहे. पण चित्रकला ही अशी पूर्णपणे जगामध्ये खूपच प्रसिद्ध आहे. त्याच्या लहानपणाबद्दल आणि त्याच्या इतर गोष्टींबद्दल आपण इथं काही माहिती पाहणार आहोत. तर जन्म आहे इटलीतला. इटली नावाच्या देशातलं उंचच उंच पर्वताच्या उतारावरचं विंची नावाचं एक छोटंसं गाव. एका बाजूला आर्नो नावाची खळखळ वाहणारी निळ्याशार पाण्याची नदी, तर दुसरीकडे मोठमोठे डोंगराएवढे खडकच खडक. अशा सुंदर निसर्गरम्य गावात 15 एप्रिल 1452 या दिवशी पिओरो आणि कॅटेरिना यांच्या पोटी लिओनार्दो दा व्हिंची याचा जन्म झाला. लहानपणी लिओनार्दो डोंगरदऱ्यातून मनसोक्त भटकला. निसर्गात राहिल्यामुळे त्याला चित्रकला, संगीत, पक्षी, प्राणी, गणित, विज्ञान आणि एकूणच निसर्ग याबद्दल खूपच कुतूहल वाटायचं. याच वयात त्याला चित्र काढणं खूप आवडायला लागलं. त्याचे वडील कशाला चित्र काढतोस असं म्हणून त्याला कधीही रागवले नाही. लिओनार्दोला चित्र काढायला इतकं आवडू लागलं की तो तहान भूक विसरून जात असे. आपली चित्र खरी खुरी वाटली पाहिजेत म्हणून लिओनार्दो नाना तऱ्हेचे प्रयोग करायचा. तो चक्क जंगलात फिरून पाली, सरडे, साप, वटवाघुळं असं काय काय गोळा करून आणायचा आणि घरी आल्यावर त्यांचं निरीक्षण करत बसायचा. आता लिओनार्दो हा जो चित्रकार आहे त्याचं लहानपण अतिशय डोंगरदऱ्यात आणि निसर्गात सुंदर रीतीनं गेलेलं आपल्याला दिसतं. त्याला चित्रकला, संगीत, प्राणी, गणित, विज्ञान अशा सगळ्या गोष्टीबद्दल कुतूहलही वाटायचं आणि ते सगळं आवडायचं. आणि ह्या सगळ्याचं निरीक्षण करता करता त्याला चित्र काढायला आवडायला. पण त्याचे जे वडील आहेत त्यांनी त्याला तू कशाला चित्र काढतोयस, तुला काय करायचं आहे, त्यापेक्षा शाळेतलं शिक्षण शिक असं कधीही त्या वाटू दिलेलं नाही किंवा त्याला ओरडले पण नाही. त्याला जसं हवं तसं जगायची परवानगी त्या काळात त्याच्या लहानपणामध्ये असलेल्या लोकांना होती. त्याच्यामुळे अत्यंत भाग्यवान असणाऱ्या काही व्यक्ती आहेत ज्यांचं बालपण इतकं सुखाचं गेलेलं आहे, त्यातलेच हे लिओनार्दो दा व्हिंसी हे दिसतात आपल्याला. 10 ते 12 वर्षाचा असताना लिओनार्दो वडिलांबरोबर फ्लोरेन्स शहरात राहायला आला. आधी तो खेड्यात राहत होता विंची नावाच्या, म्हणूनच त्याचं दा विंची असं नामकरण आहे. थोडक्यात आपण आपल्याकडं आडनाव आहे असं म्हणतो. पण त्यानंतर तो फ्लोरेन्स नावाच्या शहरात राहायला आलेला आहे. त्यावेळेस फ्लोरेन्स हे बुद्धिमंत चित्रकार, शिल्पकार, कारागीर, व्यापारी, श्रीमंत लोक आणि तत्त्वज्ञ यांचं शहर होतं. वयाच्या 14व्या वर्षापासून ते 27व्या वर्षापर्यंत लिओनार्दोनं व्हेरोशिओ त्यावेळच्या विख्यात चित्रकाराकडे चित्रकलेचं शिक्षण घेतलं. म्हणजे चित्रकला नुसतीच चांगली आहे म्हणून तो घरातच चित्र काढत बसला नाही, तर त्या चित्रकलेचं शास्त्रोक्त शिक्षण देखील त्यांनी तिथल्या एका जगप्रसिद्ध अशा माणसाकडे गेलेलं आहे. आणि वयाच्या 14व्या वर्षापासून 27व्या वर्षापर्यंत म्हणजे जवळजवळ 13 वर्ष त्यानं ते चित्रकलेचं शिक्षण घेतलेलं आहे. चित्रकलेचं शिक्षण व्हेरोशिओ नावाच्या चित्रकाराकडे त्यानं घेतलं दिसतं. चित्रकलेशिवाय लिओनार्दोनं अनेक गोष्टी आत्मसात केल्या होत्या. तसंच गंमत म्हणजे लिओनार्दो त्याच्या वहीत वर्गमुळांचा गुणाकार कसा करायचा हे ल्युकाकडून जाऊन शिकून घे असं स्वतःच स्वतःला सूचना दिल्यासारखं काय काय लिहून ठेवत असे.
त्याला गणित आणि तंत्रज्ञान हे विषय खूप आवडत. विश्व कसं निर्माण होतं, प्रलय का होतो, का आणि कसा होतो, या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी त्यानं खगोलशास्त्राचाही अभ्यास केला होता. म्हणजे ज्याला अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणता येईल असं व्यक्तिमत्व आपल्याला या लिओनार्दोचं दिसतं. त्याला चित्रकार व्हायचं होतंच किंवा चित्रकलेत तर त्याला रस होताच, पण त्याचबरोबर त्या मुलांनो तो एकाच वेळेला गणितही चांगलं करू शकत होता, खगोलशास्त्राचाही अभ्यास करू शकत होता आणि एकूणच त्याचं व्यक्तिमत्व असं होतं की त्याला भरपूर काही गोष्टी करायला आवडायच्या. अनेक गोष्टींचा मध्ये तो रस घेत असल्यामुळं अत्यंत बुद्धिमान असावा असं या सगळ्या याच्यावरून आपल्याला दिसून येतं. आणि त्यानं स्वतःची जी डायरी लिहायचा, दैनंदिनी लिहायचा, त्याच्यामध्ये स्वतःलाच सूचना देऊन लिहून ठेवायचा की वर्गमुळांचा गुणाकार कसा करायचा आहे ते ल्युकाकडून जाऊन शिकून घे. म्हणजे ल्युका नावाचे कोणीतरी एखादे शिक्षक असतील किंवा एखादी व्यक्ती असेल जिच्याकडनं स्वतःला हे शिकायचं आहे हे त्यानं सूचना आपल्या स्वतःसाठी त्याच्या दैनंदिनीमध्ये लिहिलेली दिसून येते. त्याला गणितही आवडायचं, तंत्रज्ञानही आवडायचं, खगोलशास्त्रही आवडायचं. असं व्हर्सटाईल फिगर असं ज्याला इंग्रजी मध्ये म्हटलं जातं किंवा मराठीमध्ये ज्याला अष्टपैलू व्यक्तिमत्व किंवा बहुआयामी व्यक्तिमत्व, ज्याला मल्टीडायमेन्शनल पर्सनॅलिटी असं इंग्रजीमध्ये म्हटलं जातं आणि मराठीमध्ये आपण त्याला बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणजेच एकाच वेळेला अनेक गोष्टी त्याला करता येत होत्या, असा हा लिओनार्दो दा व्हिंची. पुढं काय बघा, अँटोनियो डेल पॉलिओलो हा शरीररचनेचा अभ्यास करणारा आणि मृतदेहांचं विच्छेदन करणारा पहिला पहिला चित्रकार म्हणून ओळखला जातो. त्याच्या स्टुडिओत जाऊन लिओनार्दो शरीराची आणि स्नायूंच्या रचनेची माहिती करून घेत असे. चित्र काढताना प्रत्येक अवयवाचं प्रमाण आणि रचना यांच्या तो गणित पद्धतीने नोंदी करून मगच त्यांचं रेखाटन करत असे. लिओनार्दो शिल्पकलेपेक्षा चित्रकलेला जास्त श्रेष्ठ दर्जाची कला मानत असे. शिल्पकला यांत्रिक असून मेंदूला कमी ताण देणारी असते असं त्याचं मत होतं. आता त्यानं स्वतःच्या चित्रकलेचा अभ्यास एका चित्रकाराकडं जर प्रॅक्टिस केलीच होती, सराव केलाच होता, 14 वर्ष तो त्यांच्याकडे शिकत होता, पण त्याचबरोबर अँटोनियो नावाच्या एका शरीररचनेचा अभ्यास करणारा आणि मृतदेहांचं विच्छेदन करणारा, म्हणजे ज्याला आपण आजच्या भाषेत पोस्टमार्टम म्हणतो, करणारा पहिला पहिला चित्रकार म्हणून ओळखला जातो. या माणसाकडे देखील त्यांनी शरीराची आणि स्नायूंच्या रचनेची माहिती करून घेतली. म्हणजे शरीरातील आतले जे अवयव आहेत आपले, जसं प्लिहा आहे, जठर आहे, त्याच्यानंतर लहान आतडं आहे, मोठं आतडं आहे, ह्या आतल्या भागातली जी आपली मेंदूची काही रचना आहे, हृदयाची रचना आहे, फुफ्फुस आहेत, ह्या आतल्या भागातल्या शरीराची चित्र काढण्यासाठी तो या माणसाकडे शिकलेला आहे. पण ते सगळं शिकताना, त्या रचना काढताना, ची माहिती करून घेत असताना त्यानं गणित पद्धतीनं किती सेंटीमीटर आहे, किती मिलीमीटर आहे, किती त्याची उंची घ्यायला पाहिजे, त्याची केवढं ते काढायला पाहिजे ह्याच्या मानानं, त्याची अशी नोंद सगळी गणित पद्धतीनं केलेली दिसते. म्हणजे त्याला गणिताचाही अभ्यास चांगला अवगत होता, तंत्रज्ञानही चांगलं अवगत होतं आणि ज्ञानही अवगत होतं. असा बहुआयामी असणारा ही व्यक्ती आपल्याला दिसते. त्याच्याबरोबरच त्याचं स्वतः चित्रकार असल्याने म्हणा किंवा त्याची ज्या श्रेष्ठ दर्जाची कला असल्यामुळे तो शिल्पकलेपेक्षा चित्रकला ही श्रेष्ठ दर्जाची आहे असं मानत असतो. कारण शिल्पकला यांत्रिक असून मेंदूला कमी ताण देणारी आहे असं त्याचं म्हणणं आहे. म्हणजे काही गोष्टी तंत्रज्ञानाचा भाग म्हणून तिथं जो वापरला जातो त्याच्याच अनुषंगाने त्याने सांगितलं की मेंदूला कमी ताण देणारी शिल्पकला आहे, पण शिल्पकार दगडातला नको असलेला भाग काढत राहतो, पण चित्रकार चित्रातल्या जागा हव्या असलेल्या गोष्टींनी भरत राहतो असं त्यांना लिहून ठेवलेलं आहे. एखादा दगड आहे आणि त्या दगडातनं जर मूर्ती घडवायची असेल तर त्या मूर्तीसाठी चित्रकाराला काय करावं लागतं, सॉरी शिल्पकाराला काय करावं लागतं, तर नको असलेला भाग काढून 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 टाकून ती मूर्ती बनवली जाते. असं काही चित्रकलेच्या बाबतीत करता येत नाही. का तर चित्रकलेचा जो भाग असतो तो प्रत्यक्षात पेन्सिलनं, रंगानं ते करावं लागतं, काढावं लागतं. म्हणजे चित्रकाराच्या स्वतःच्या डोक्यात आधी त्याच्याबद्दलची कल्पना स्पष्ट असावी लागते आणि मग ते कागदावर उतरत जातं प्रत्यक्षात. पण शिल्पकलेचं मात्र तसं नसतं. दगड ऑलरेडी तयार असून त्यातला नको नको असलेला भाग तो शिल्पकार काढत असतो. म्हणून शिल्पकलेपेक्षा चित्रकला ही अत्यंत श्रेष्ठ दर्जाची आहे असं त्याचं स्वतःचं असं म्हणणं होतं. प्रत्येक गोष्टीच्या मुळाशी गेल्याशिवाय आणि ती गोष्ट नीट समजल्याशिवाय लिओनार्दो कामाला सुरुवात करत नसे, असं त्याची कामाची एक पद्धत होती. आपण इथपर्यंत आज पहिला सेशन बघूयात आणि दुसरा सेशन आपण पुढच्या ह्याच्यामध्ये बघणार आहोत. आत्तापर्यंत आपण काय काय बघितलं तर इटली नावाच्या देशातील व्हिंची नावाचे छोटंसं खेडेगाव होतं. तिथं हा लिओनार्दो नावाचा चित्रकार, जगप्रसिद्ध चित्रकार पिएरो आणि कॅटरीना नावाच्या आईवडिलांच्या पोटी जन्माला आलेलं असं हे अपत्य. तो अत्यंत शांत होता. त्याच्यानंतर तो डोंगरदऱ्यात भटकलेला होता. त्याला चित्र काढायला आवडत होती आणि तो पूर्णपणे निसर्गाच्या सान्निध्यात वाढलेला असल्यामुळे ते प्रत्यक्षात काय काय गोळा करून आणायचा, चरडे, साप, पाली, आणि घरी आल्यावर त्याचं निरीक्षण करायचा. असं 10-12 वर्ष त्यानं आयुष्य काढल्यानंतर फ्लोरेन्स नावाच्या चांगल्या शहरात राहायला आला, जिथं अनेक तत्ववेत्ते, चित्रकार असे लोक होते, शिल्पकार. तिथं तो एका व्हेरेशिओ नावाच्या चित्रकाराकडे चित्रकलेचं 14 वर्ष शिक्षण घेतलं. त्याला गणित अवगत होतं, त्याला तंत्रज्ञान अवगत होतं, त्याला ज्ञान अवगत होतं, खगोलशास्त्राचाही अभ्यास तो करत असे. अशा प्रकारे हा चित्रकार फक्त चित्रकलेच्याच क्षेत्रात काम करत नव्हता, तिथं अनेक गोष्टींचा अभ्यास तो एकाच वेळेला करत होता. त्याचबरोबर अँटोनिओ नावाच्या शरीररचनेचा अभ्यास करणाऱ्या एका माणसाकडनं देखील त्यानं शरीरांतर्गत असलेली जी आपली अवयव आहेत त्यांची देखील चित्र काढलेली आहेत. पण ती चित्र काढत असताना त्यानं स्वतः त्याची गणितीय पद्धतीने नोंदी करून आणि मग अत्यंत अचूक ती चित्र रेखाटलेली आपल्याला दिसतात. मुलांनो, या भागात आपण त्याचं लहानपण बघितलं, त्याच्या आईवडिलांची नावं बघितली, तो कुणाकडं शिकला हे पाहिलं. आता पुढच्या भागात आपण त्याची चित्रकला जगाच्या जगामध्ये कशी गेली आणि तिथं त्याचं नाव कसं झालं हे बघणार आहोत. आपण पुढचा भाग उद्या पाहणार आहोत. उद्याच्या ह्याच्यात आपण या धड्यातील, या पाठातील उरलेला भाग पाहणार आहोत. नमस्कार, धन्यवाद.